शिवसेना नेते भरत गोगावले आणि राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांच्यातील राजकीय वैर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. एका जिल्ह्यातले सत्तेत मांडीला मांडी लावून बसले असले तरी त्यांच्यातलं वैर लोकसभेलाही समोर आलं, विधानसभेलाही तेच घडलं आणि आता तर मुद्दा अस्तित्वाचा आहे, म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा. जिल्ह्यात कोणाची ताकद किती, कोणाचं वर्चस्व हे दाखवण्याचा. अशात महाडमध्ये या दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अशात कुठेतरी तटकरेंनी डाव टाकला आणि सगळ्यांना एकत्र घेतलं. आता सध्या महाडमधलं चित्र पाहायचं झालं तर पाच पक्ष आणि गोगावले एकटे असं आहे. पण यात गोगावले सुद्धा काही मागे नाहीत, त्यांनीही आपली खेळी खेळल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच राजकारण नेमकं काय, रायगडमध्ये काय घडतंय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. पारंपरिक राजकीय विरोधक असलेले गोगावले आणि तटकरे आधी ठाकरे सरकार आणि नंतर देवेंद्र फडणवीस यांच्या महायुती सरकारमध्ये एकत्र आहे. पण वर्चस्ववाद, निधी वाटपामध्ये दुजाभाव, विकास कामांमध्ये ढवळाढवळ आणि महत्त्वाचं म्हणजे रायगडचं पालकमंत्रीपद यावरूनच गोगावले आणि तटकरे यांच्यामध्ये वाद विकोपाला लागलेत. पालकमंत्री वाटपावेळी पालकमंत्रीपद Aditi Tatkare वाट्याला दिलं गेलं होतं, पण गोगावलेंच्या प्रखर विरोधानं त्यांना स्थगिती दिली गेली आणि त्यांच्यातल्या या वादामुळे आजही रायगड जिल्हा पालकमंत्री शिवाय पोरका कारभार सुरू आहे. जाड भिंगाचा चष्मा आणि दुर्बीण लावूनही विकास कामं दिसत नाही असा तटकरेंचा खोचक टोला असेल किंवा गोगावलेंच्या नॅपकिनची मिमिक्री असेल किंवा गोगावलेंची तटकरेच्या घराणेशाहीवरती असलेली टीका, या दोघांमधलं वाकयुद्ध कायमच रंगलेलं पाहायला मिळतं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवेळी तरी दोघे एकत्र येतील असं वाटत होतं, कारण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिवसेना नेते म्हणजेच मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडे महायुतीसाठी प्रस्ताव सादर केला होता. त्यांनी रायगड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या एकोणसाठ जागांसाठी प्रस्ताव देताना ज्या मतदारसंघात ज्या पक्षाचा आमदार आहे तिथे त्या पक्षाचे जाग सात जागा लढवाव्यात आणि उर्वरित तीन जागा या समोपचाराने वाटून घ्यायचा असा प्रस्ताव राष्ट्रवादीसमोर ठेवला होता. पण राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये ताणलेले संबंध पाहता हा प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेसच्या पचनी काही पडला नाही आणि अपेक्षेप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी हा प्रस्ताव धुडकावून लावला होता. आम्हाला आमची ताकद आणि हक्क माहिती आहे, त्यामुळे तो आम्ही घेऊनच या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत. युतीचे प्रस्ताव वर्तमानातून द्यायचे नसतात, त्यासाठी चर्चा होणं गरजेचं असतं असं म्हणत तटकरे यांनी या प्रस्तावाची खिल्लीच उडवली होती आणि नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकीतील जागा वाटप आणि नगराध्यक्षपदाच्या दाव्यावरून महायुती तुटली. यानंतर राष्ट्रवादीने डाव टाकला आणि भाजपशी हातमिळवणी करून शिवसेनेला अलगद बाजूला सारलं. अशात महाडमध्ये जो गोगावलेंचा बालेकिल्ला मानला जातो तिथे तटकरेंनी डाव टाकत आधी भाजपला आपल्यासोबत घेतलं आणि महायुतीतील गोगावलेंना एकटं पाडलं. घरात घुसून तटकरेंनी विरोधात टाकलेला हा डाव गोगावलेंसाठी अर्थात धक्का मानला जात होता. यात आता तटकरेंनी आणखीन एक डाव साधला आणि भाजपसोबत युती करत ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस यांनाही सोबत घेतलं. म्हणजे महाडमध्ये आता शिवसेनेला राष्ट्रवादी भाजप युती ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्या विरोधामध्ये लढावं लागणार आहे. म्हणजे गोगावले एकटे आणि त्यांच्या विरोधामध्ये पाच पक्ष असं चित्र महाडमध्ये आहे. पण या राजकीय खेळात तटकरे जरी महाडमध्ये एकटे पडले असले तरी त्यांनी सुद्धा आपले पत्ते टाकायला सुरुवात केली. म्हणजे जिथे तटकरेंनी गोगावलेंच्या महाडमध्ये खेळी केली तिथे भरत गोगावले यांनी तटकरेंच्या होम पिचवर म्हणजेच रोह्यात राजकारण फिरवलं. शिवसेना आता इरेला पेटली आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती राष्ट्रवादीमध्ये पडझड झाली. माजी उपनगराध्यक्षा शिल्पा धोत्रे आणि माजी नगराध्यक्ष कुशवाह यांनी शेकडो समर्थकांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करून घेतला. शिल्पा धोत्रे या सुनील तटकरे यांच्या अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यांनी पक्ष सोडू नये यासाठी अनेकांकडून दबाव आणि प्रलोभन दाखवण्यात आलं. मात्र या कुटुंबियांनी शब्दावरती कायम राहून शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानं राष्ट्रवादी काँग्रेसला रोह्यात मोठा धक्का बसल्याचं मानलं जातं. त्यामुळे आता महाड असेल, रोह्या असेल किंवा एकूण रायगडमध्ये शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले विरुद्ध राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळे आता कोण बाजी मारतंय हे पाहावं लागेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.